पोलीस स्टेशनमध्ये
आणि माझ्या
सुरेश धस यांनी
ताई, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन
एकटीच्या न्यायासाठी नाही, मी समस्त कलाक्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या वतीनं पाऊल उचलेन.
या प्रकरणाची
ताई, पण ते भाजपचे आमदार आहेत, तुम्हाला वाटतं कारवाई
या प्रकरणी पत्रकार परिषद
मरा- मराठी
होईल?
सुरेश धस यांनी
चित्रपटसृष्टी तुमच्या
ते
या पत्रकार
पाठीशी.
भाजपचे आमदार आहेत आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री कारवाई करतील असं वाटतं तुम्हाला?
परिषदेच्या नंतर असं म्हटलंय,
आता तुम्हाला एक चान्स दिला ना,
एक मिनिट,
ताई, या
बाकीच्यांना पण चान्स.
सुरेश धस यांनी
प्रकरणाची सुरुवात या प्रकरणाची सुरुवात तुम्ही उल्लेख देखील केला, करुणा मुंडे यांच्या व्हिडिओपासून झाली होती. तर तुम्ही सुरेश धस यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करताय. करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली आहे का किंवा करणार आहात का?
मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली आहे, करुणाताईंना तेव्हाच पाठवली आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही, त्या शांत बसल्या, त्यामुळे
डिफमेशनची केस नोटीस दिली बाबा.
ताई, ताई,
मी पुढे काही त्यांच्यावर कारवाई केली नाही.
या पत्रकार परिषदेनंतर सुरेश धस यांनी
मराठी चित्रपटसृष्टी तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का?
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे. मराठी चित्रपटसृष्टी, सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन.
सुरेश धस यांनी ही पत्रकार परिषद आपली चालू आहे, त्यांच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे संतोष देशमुख प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून तुम्ही ही पत्रकार परिषद घेताय का तुम्हाला?
मला हेच सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, हेच सांगण्यासाठी आज मी आली आहे की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कलाक्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय? कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाही आहे. तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्यासमोर इथे नसते, मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते. त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय, त्यांनी सुरू केली ही गोष्ट. त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका, ही तुम्हालाही विनंती. आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही, तुम्ही तो ओढून आणू नका. इस्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका.
प्राजक्ता,
कलाक्षेत्रातील कलाक्षेत्रातील जे कलावंत आहेत त्यांना खास
येस, हो, इथे मुलगी बोलतीये.
अ, या सगळ्या चिखलफेकमुळे कुठेतरी कलाकार कोणत्याही गोष्टीवर भूमिका घेताना म्हणजे काचकूच करतात असं वाटतं का?
भीती वाटते ना, कारण प्रसार माध्यमं त्याला चुकीची प्रसिद्धी देतात.
मग यामुळेच पुढे कधी काही बोलताना.
म्हणूनच मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की जर कुठलाही पुरावा नसेल तर प्रसार माध्यमांनी, इस्पेशली यूट्यूब चॅनल्सनी जर अशा काही बातम्या केल्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. इनफॅक्ट तशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आत्ताच जारी करावेत.
सुरेश धसांनी फक्त माफी मागावी एवढंच तुमची मागणी आहे की कार जरी त्यांनी माफी मागितली तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी?
मला आहे ना प्रॉब्लेम एक दोन व्यक्तींनी बोलण्याचा नाही आहे, या मला प्रवृत्तीचा त्रास आहे. हा प्रघात पडता कामा नये की कोणीतरी काहीतरी फार कष्टाने नाव कमवतो, कोणीतरी एक काहीतरी येऊन बोलून जातं आणि अख्खी इमेज डागाळते. इस्पेशली महिलांच्या बाबतीत मी पुन्हा तेच म्हणेन की नाव घेताना त्यांनी तीन महिलांचं का नाव घेतलं? पुरुष कलाकार गेलेच नाहीत का हो परळीला कधी कार्यक्रमाला? मी जेव्हा गेले होते कार्यक्रमाला तेव्हा माझ्याबरोबर सुद्धा प्रसाद खांडेकर, गौरव मोरे ही मंडळी होती, अमीर हडकर, आमचे सगळे कलाकार होते, त्यांची नाही नावं आली. त्यामुळे स्त्री कलाकारांना याच्यामध्ये गोवू नये, राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थापायी टी आर पी त्यांच्या अशा पद्धतीनं वाढवू नये आणि गैरवापर करू नये.
हिंदी असो.